आंबेडकर, आपल्या आदिवासींचे दैवत वीर बिरसा मुंडा, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे यांना मानाचा मुजरा. आणि आज ज्यांचं पुण्यस्मरण आहे ते आमचे ज्येष्ठ सहकारी लोकनेते स्वर्गीय अशोकरावजी भांगरे यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. भांगरे परिवाराच्या प्रेमापोटी या ठिकाणी उपस्थित जमा असलेले महाराष्ट्राचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, आमच्या वडिलांचे सहकारी माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब, महाराष्ट्राचं उमदं नेतृत्व, संघर्ष योद्धा आदरणीय रोहितदादा पवार, आमचे मित्र आमदार भुसारा साहेब, व्यासपीठावर सर्व मान्यवर, भांगरे परिवाराच्या आणि अशोकरावर प्रेम करणारे आपण सारी मंडळी, उपस्थित सर्व भांगरे परिवार आणि पत्रकार मित्रांनो, सकाळपासून नऊ वाजल्यापासून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात आणि तरीसुद्धा अशोकरावांचं प्रेम, अशोकरावांचं कार्य, अशोकरावांनी दिलेली आपल्याला वागणूक आणि म्हणून आपणही चार तास झाले तर या ठिकाणी आपण उठलेला नाहीत. दोन दिवसापूर्वी सोनालीताई माझ्याकडे आल्या की स वडिलांचं पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आहे. तसं पाहिलं तर कोणाला माहीत नसेल, पण तीन पिढ्यांचा संबंध. माझे वडील स्वर्गीय मनाबरोबर साहेब एकोणीसशे ऐंशी साली आणि त्यावेळेपासून स्वर्गीय यशवंतराव आणि त्यांचा संबंध आले आणि तिथून अशोकराव आणि आमचे या ठिकाणी संबंध आले. बऱ्याचशा वक्त्यांनी अशोकरावांच्या संदर्भात या ठिकाणी उहापोह केला. मी जास्त काय बोलणार नाही, परंतु कोणी बोलले का अशोकरावांनी सहा निवडणुका लढल्या, अमुक अमुक पक्ष, अमुक अमुक सिम्बॉल, परंतु त्याला सिम्बॉल हे परिस्थितीनुसार बदलावं लागलं, कारण शेवटी पर्याय नव्हता. आणि त्यांचं ध्येय होतं की आमदार होऊन या मतदारसंघाचा कायापालट करावा, कारण महाराष्ट्रातील असा एकमेव हा तालुका अकोले तालुका आहे का निसर्गाच्या सौंदर्याने नटलेला तालुका आहे. विविध या ठिकाणी पर्यटन क्षेत्र आहे, बाजूला कळसुबाई शिखर आहे, कोकणकडा आहे, या ठिकाणी भंडारदराचा बॅकवॉटर त्या ठिकाणी पर्यटन होतं आहे, रंधा फॉल आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी पावसाळ्यात संपूर्ण परदेशातून सुद्धा या ठिकाणी पर्यटक येतात ते काजवा महोत्सव बघण्यासाठी. आणि म्हणून याला चालना मिळाली पाहिजे असं अशोकरावांचं सातत्याने आमच्याशी चर्चा व्हायची. कारण शहापूरमध्ये सुद्धा त्यांचा पेट्रोल पंप, गॅस एजन्सी या माध्यमातून व्यवसाय त्या ठिकाणी सुरू आहे. आता मुलं त्या ठिकाणी बघतायत. आणि म्हणून अशोकरावांचं जे स्वप्न होतं की आम्हाला अकोल्यावरून मुंबईला जायला पाच तास लागतात रोहित दादा, परंतु जर अकोल्यावरून घाटकरवरून जर शहापूरचा मधला रस्ता केला तर दोन तास अंतर कमी होतं आणि वेळही वाचतो. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून आमच्या सर्व त्या ठिकाणी घाटघर परिसरातील आमच्या सर्व आदिवासी ठाकर बांधवांची बऱ्याच वर्षापासून मागणी आहे की तो रस्ता झाला पाहिजे. हे स्वप्न अशोकरावांचं होतं. आणि म्हणून या मतदारसंघात सातत्याने आदिवासींचा विकास व्हावा यासाठी जेव्हा जेव्हा पवार साहेबांच्या विचाराचं सरकार आलं तेव्हा तेव्हा आदिवासी विकास विभागाची तिजोरी, बाळासाहेब आपल्याला माहीतच आहे की सर्वप्रथम तिजोरीची चावी याच मतदारसंघात या ठिकाणी दिली. आणि म्हणून तो विकास या ठिकाणी अजूनही या ठिकाणी पाहिजे तसा या ठिकाणी दिसत नाही. मगाशी पेंदाम साहेबांनी सांगितलं की या धरणाला दीडशे वर्ष होत आहेत, परंतु आमची शहापूर असेल किंवा आमचा अकोला असेल, आमची परिस्थिती अशी आहे की धरण उशाला आणि कोरड घशाला, बरोबर का नाही? अजूनही अनेक वाड्यांना या ठिकाणी पाणी मिळत नाही. हा मनात सहल सातत्याने आमच्या अशोकरावांच्या मनात होती आणि ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आता तुम्ही सर्वांनी अमितच्या खांद्यावर या ठिकाणी टाकलेले आहे. खरं म्हणजे आताच्या सरकारमध्ये प्रत्येक सत्ताधारी आमदाराला दोनशे कोटीची जाहिरात, तीनशे कोटीची जाहिरात, पण तुझी जाहिरात माझ्या पाण्या योजनांसाठी आहे, त्या भागात एम I D C व्हावी यासाठी तो निधी आहे, किंवा आमचा शहापूर घाटघरचा रस्ता हा याच्यासाठी निधी आहे, असा कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी त्या निधीमध्ये कुठेही नाव त्या ठिकाणी आलेलं नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळात या सर्व गोष्टी बदलायच्या असतील तर या ठिकाणी आपण अमितच्या पाठीमागे या ठिकाणी ठामपणे राहिलं पाहिजे. आज अशोकरावांच्या याच्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी येण्याचा योग आला आणि मी मनापासून त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त विनम्र अभिवादन व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.